शुभप्रभात सगळ्यांना आणि सगळ्यांना जय श्री स्वामी समर्थ. आज आहे सात तारीख, सात सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपल्या स सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होते. आज आज सहा वाजून गेले, उठलोय सकाळी लवकर. आता सुट्टी कामावरती आणि आज आपल्या ग लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होते. तर मग आता गणपतीला गणपती बाप्पांचं आगमन करायची तयारी चालली आपली. सगळं डेकोरेशन झालेलं आहे. आता उठलोय, आता आवरून मस्त आंघोळ पांघोळ करून गणपती आणायला जायचे. तर आज सगळ्या म्हणजे आज पूर्ण गणपती आणेपर्यंत सगळे आज आपल्या घरी पूजा सगळी असते. म्हणजे गणपती आणल्यानंतर प्राणप्रतिष्ठापन पूजा, म्हणजे जे पद्धत आहे पहिल्यापासून जी चालत आली ती गणपती आणल्यावर जी पूजा घेतली पाहिजे त्या पद्धतीने आपण गणपती बसवतो घरामध्ये. तर आता उठलोय तर पटापट घेतो आवरून. तुम्हाला त्याच्या अगोदर एकदा डेकोरेशन दाखवतो, डेकोरेशन कसं झालंय बघा. हे आपल्या गणपतीची सजावट आहे. एक मोठा मंडप केला आहे आणि त्यामध्ये असं एक म्हणजे एक open day type open decoration type आपण केलेलं आहे. हे सगळं डेकोरेशन आमच्या वडिलांनी केलेलं आहे. ते आपलं टेबल आहे, या टेबलावरती गणपती बसवणार आहे आपण. आणि काल इथं हरतालिकेची पूजा पण झाली. हे अशा प्रकारे डेकोरेशन आहे आपल्या गणपतीचं. तर आता चला, दिवस उजाडलाय, उजेड पण पडायला लागलाय बाहेर. वातावरण तर पूर्ण आभाळाचं झालंय. नाही दरवर्षीच असतं असं, म्हणजे गणपती बसतात त्या दिवशी हमखास पाऊस होतो म्हणजे होतोच. आता बऱ्यापैकी जिथून समोरून जिथून सूर्य वर येतो तिथं तर असं बऱ्यापैकी वातावरण साफ दिसतंय. पण जर इथं बघायला गेलं या साईडला तर सगळं आभाळ आले. फक्त एवढंच की जरा चिंता कशाची राहती की गणपती घरात येईपर्यंत पावसाने पडू नये बस, बाकी नाही काय. तरी जरा गणपती घरात येईपर्यंत जरा वा पावसाने जरा सहकार्य केलंय बरं होईल. कारण का एकदा गणपती आला घरात मग पडू दे काय पडायचं, पाऊस काय वाटत नाही. तर चला उठलोय आता, पटापट तयारी केली पाहिजे सगळी. बऱ्यापैकी सगळी तयारी खरं सांगतो घरच्यांनीच केली, कारण का थोडे दिवस जरा मी पण खूप धावपळीत होतो. काय कारणासाठी खूप धावपळ चालली होती माझी, त्यामुळे मला थोडं काहीच घरात वेळ पण देता आला नाही. वडिलांनीच डेकोरेशन म्हणजे त्यांचंच डेकोरेशन, माझ्या वडिलांचंच, कारण माझ्या वडिलांना डेकोरेशनची म्हणजे खूप आयडिया पण चांगली असते आणि आवड पण त्यांना चांगली पहिल्यापासून, त्यांच्या डोक्यात बऱ्याच कल्पना आहे. त्यामुळं सगळं डेकोरेशन आमच्या वडिलांचं असतं. गणपती बसवायचा लहानपणापासूनचा हट्ट जरी आमचा असला तरी. ठीक आहे, चला आता घेतो आवरून, गणपती आणताना भेटू आपण.
बऱ्यापैकी सगळ्यांची तयारी झालेली, आंघोळ पांघोळ झालेली, सगळं आवरून झालेलं. आता फक्त गणपती आणायला जायचंय. देवपूजा पण झाली घरातली, सगळं एकदम सगळं परफेक्ट तयारी झालेली, सामान विमान सगळं लावून झालेले. आता फक्त गणपती आणायला जायचं. एकदा गणपती आले की घरात मग पूजा आरती सगळं होणार. आपली गाडी बी तयार आहे निघण्यासाठी. आता आम्ही चाललोय गणपती आणायला. नको घालू, चल. चिली पिली गँग आणि वडील भाऊ आणि असा मी माझी बबडी असं मी मिळून सगळे निघालोय.
मंगलमूर्ती.
अशा प्रकारे आम्ही गणपती आणायला निघालोय विथ चिली पिली. बोला गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगलमूर्ती मोरया.
मोरया. सकाळ सकाळ ऊन पडलं होतं, पण आता इथं जर बघितलं बाहेर तुम्ही बघू शकता पूर्ण आभाळी वातावरण झालं. म्हणजे पाऊस आता रिमझिम रिमझिम पडायला लागली. आता पाऊस याच्यात पटकन गणपती घरी आणला पाहिजे, नाही तर पावसाने काढलं तर खूप अवघड होऊन जाईल. आणि आता मार्केटमध्ये पण गर्दी भरपूर असणार आहे. बघूयात किती वेळ लागतोय, किती वेळ लागतोय आता आणायला काय माहिती.
खूप खूप गर्दी आहे खूप.
कारण मोस्टली या टायमिंगला आता वाजले साडेदहा, आणि जास्त लोक साडेदहा दहाच्या नंतरच निघतात गणपती आणायला. तर बघूयात. जरा गाडीच्या चाकातली हवा कमी झाली, पहिला हवा भरायला आम्ही पंपावरती आलोय. पुढे जायचं म्हटलं जरा सगळं व्यवस्थित जायला पाहिजे, कारण थोडंसं स्टेअरिंग पण जरा जड जात होतं चालवताना, म्हणजे भावाला. तर पहिलं हवा भरावी. किती हवा पुढच्या चाकात? काही दहाच होती ना? ह्या चाकात किती होती हवा?
इथं वीस.
<laughs> वीसच हवा. होई,
आपली गाडी एवढी क्वालिटी नाही, इंजिनचा आवाज सुद्धा येत नाही. दोघंच नवरा बायको हा गणपती आणायला.
काय बोलतो, शूटिंग चालू, शूटिंग चालू रे.
हा.
ए फक्त आले का नाही बघ.
तुम्ही गणपती आणायचा मी हार घेऊन येतो.
अरे दोन हार आहे.
अरे.
महागणपतीच्या छोट्या पुलावरती आलोय आम्ही. अरे वा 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 वा, नदीला पाणी सोडले आज भरपूर.
पाणी सोडलं.
मस्त दिसती नदी आज, भरपूर पाणी सोडले आज नदीला. आता तिथंच गर्दी झाली सगळी मंडईमध्ये. मला हार घ्यायचे होते, हार घ्यायचे होते देवासाठी. बाकीचे पुढे गेले सगळे गणपती आणायला. खूप गर्दी इथं मंडईमध्ये, चालायला पण जागा नाही व्यवस्थित. आता पटकन तिथनं गणपती घेऊन जागेवरून आम्हाला गाडी काढायला लागणार आहे. अशा भरपूर गर्दी.
आता हे गाडी आता वरून आणायला गेलेत खरं, गाडी आपला गणपती इथे या हॉलमध्ये, गाडी लावायला पण जागा नाही आहे. कसं काय गणपती आणताय आणायचा ते समजत नाही. आता गाडी पहिली महत्वाची म्हणजे पार्किंग. आणि इथं भांडणं चालले गाडीवर लावण्यावरून. बघूया, गाडी काय दिसायला मागत नाही अजून. कुठं आली गाडी, गाडी तर आली खरं, पण आता लावायला तर जागा नाही, पार्किंगची काही सुविधाच नाही इथं. खूप अवघड होणार आहे असं वाटायला लागले. आणि जरा जरी रस्ता अडला तरी तर भांडणाला विषय होणार आहे सुरू. इकडं या हॉलमध्ये आपला गणपती, इथून खूप स्पीडमध्ये गणपती आणून पटकन आम्हाला गाडी बाहेर काढायला लागणार. तर इथंच ट्रॅफिक जाम झाली, गाडी येणार कशी पुढं? ठीक आहे, बघूया तरी पण. ही आली मूर्ती तीनशे पंधरा नंबरची आमची. पाटावरती ठेवायची. ते बघा, हा आपला गणपती. आणि आता पाटपूजन करतोय आपण. आता आपल्या घरी जायला तयार. तोंड झाकाय पूर्णपणे नाही झाकलं बाप्पा, हा व्यवस्थित मागणे घ्या ना. आणि तोंड आपल्याकडे करायचं,
हातीला धक्का लागला.
ठीक आहे, तोंड तर झाकले ना.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया. गाडी लावलेली छोट्या पुलावरती असते, तिथपर्यंत जावं लागेल चालत चालत, सावकाश सावकाश. गर्दी मंडईमध्ये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
काय तिथं लावतो छोट्या पुलावरती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. इथं लावायची गाडी, गाडी इथं बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला. सगळी तयारी झालेली आहे ओवाळायची. आई इथं तयारी आहे ओवाळायला आणि पिऊ पण. सावकाश.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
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 गणपती.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पिऊला पण ओवाळायचं ना?
हे का बघ. आलं का?
चालतंय ना? गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा. अशा पद्धतीने आमच्या घरच्या गणपती बाप्पाचं स्वागत झालेलं आहे. आरतीचं ताट घेऊन ओवाळून सपोर्ट झाले.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मंग गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. तू ओरड जोरात. अलेक्सा, ले आले आले हो गणपती आले.
आला म्हणजे कसं?
आपल्या बाप्पाची मूर्ती आली घरी. आता प्राणप्रतिष्ठापन पूजेला तयारी करतोय आम्ही. जेव्हा प्राणप्रतिष्ठापन जेव्हा पूजा होती तेव्हा पूर्णपणे असं प्रॉपर पद्धतीने आपण म्हणू शकतो की बाबा गणपती पूर्णपणे घरात स्थापित झाले. आता तयारी चालली आमची पूजेची.
त्यासाठीची तयारी चालू आहे. त्यासाठी वस्तू सगळ्या आहेत का जागेवरती बघायचे, चेक करता का. ती पूजा झाली आता, एवढी सगळी पूजा झालेली आहे. आता आरती आरती करायची, आरतीची तयारी चालू आहे. हा स्टँड <laughs> बनवलेला आहे घरीच पुस्तक ठेवण्यासाठी. मी एकटा म्हणजे असं समजून चाललं की हातामध्ये आपल्या आरतीचं ताट आहे आरतीचं, तर हातात पुस्तक पकडण्याऐवजी असं एक स्टँड बनवलं आहे घरच्या घरी. खूप जुनं स्टँड आहे, म्हणजे दोन हजार सातपासूनच असेल मला वाटतं. आम्ही गणपती बसायला सुरुवात केली होती त्यावरचं हे स्टँड आहे आणि अजून पण आहे जपून ठेवलेले. म्हणजे स्टँड ठेवल्यानंतर आपल्याला पानं पण पलटता येतात, अशा प्रकारे स्टँड केलेले. तिला सुरुवात करतोय आम्ही आता.
ठीक आहे.
हे आमचं आरतीचं ताट, अक्षता, निरंजन, धूप, कापूर राहिला. दिवा इथे असतो ना पप्पा तिकडं.
घ्यायला असं रुपयाचं किती कितीच आहे
दहा वीस रुपयाचा ठोकळा ठेवला आहे.
हे हे ठेवले वाटतं.
हो, मी ह्यांना दिलेला बघितलं का?
ते कुठे कुठे गेला होईल.
हम्म, परत जाईल तसंच.
रंगीबिरंगी पेढे आणले त्यावेळी. मनीचा जीव खाली वर होतोय. चला
ए बाळा, ए बाळा इकडे त्रिशा, इथं उभी राहा.
बोलायचं काय राहिलं
हे पण माझी कुठे गेली?
ते काय तिथे
सुख करता नाही, हरी करता नाही, सुख करता दुःख हरता.
ही बघा, हिला आरती म्हणता येत नाही. ही बघा, हिला हिला फटकी द्या, फटकी द्या हिला. अजून आरती येत नाही बाप्पाची नीट म्हणता. द्यायचं
करायची सुरुवात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची.
मोरया, मोरया,
जय
शरणागत भक्ती कवचनी
देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती
मंगलमूर्ती मंगलमूर्ती
जय देव जय देव.
दत्त येऊन उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा जय देव जय देव जय श्री गुरुदेव.
निया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदेवे. येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दाने.
येणे वागज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान.
जे काळांची व्यंकटी सांडू, तया सत्कर्मी रती वाढो.
जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवा पर्यंत या एक
मुद्र पर्यंताया एक राळीती.
तभिश्लोको विगीतो मरुत्परिष्टारो मरुतसंग्रे आवेशितस्य कामप्रे विश्वदेवा सभासदेति. एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
हो.
ओम श्री मंत्र पुष्पांजली.
ओम श्री मंत्रपुष्पांजली समर्पयामी. या आरती झाली.
ठीक आहे.
आमची एक पोरगी रुसली.
ये अक्षरी, ये अक्षरी घ्या.
ही बघा, ही पोरगी रुसली.
ती पोरगी नीट बसली नाही, तिचा फोटो काढू नका.
बाबा मला हे वाजवायला नाही देतात.
काय
ते वाजवायला नाही देतात.
असं बसतात का? पप्पा फोटो काढतोय.
तिचं म्हणणं आहे आरतीचं ताट घेतलं नाही.
बाबा मला.
इथं
चला प्रसाद कोण खाणार आहे?
ए प्रसाद वाटा, प्रसाद वाटा, चला. पिऊला नका देऊ प्रसाद. हिला हिला पुरीला अजिबात प्रसाद देऊ नका. हिनं काय आरतीला उभी राहिलेली नाहीये. हिला ह्या या नकटीला प्रसाद नाही द्यायचा अजिबात.
ये काय पुढचं काय?
आई घेऊयात पहिलं प्रसाद वाटा सगळ्यांना.
ते
प्रसाद राहिला
प्रसाद द्या सगळ्यांना, आम्हाला जाऊ द्या,
एक पिऊ
राव, पिऊला नको देऊ.
पिढी खाल्ल्या पाहिजे.
हा मग राहू दे, तिला नका देऊ.
आम्हाला द्या, कोणताही द्या.
कुठला पाहिजे कुठला पाहिजे?
स्ट्रॉबेरी घेतो नाही थांबा, <laughs> मँगो घेतो, मँगो.
चल
अशा प्रकारे सगळी पूजा पार पडली आमची प्राणप्रतिष्ठापन पूजा. चला दक्षिणा
लक्ष उद्या
एकशे एक रुपये पाहिजेत.
पप्पा पंचावन्न द्यायचं.
ती पूजा केली आणि मला दक्षिणा देत नाही. दक्षिणा एक्कावन्न रुपये, एक्कावन्न सॉरी एकशे एक रुपये मला दक्षिणा पाहिजे. <laughs> दरवर्षी माझ्याकडून पूजा करून घेतात. आता मी त्यासाठी एक प्रसाद आणखून घेणार आहे.
अरे
जेवणाला मेनू बिल आहे एकदम जबरदस्त आहे, कडक कडकमध्ये.
हम किती अजून अजून हे चालू
इथं बासुंदी आहे,
हा पापड आहे.
चल की गॅस नाही गाडी
इथं मटर पनीर आहे, बटाट्याची भाजी आणि व्हेज पुलाव इथं, मोदक आणि चपाती.
मला गॅस नाही एवढं किती माहिती नाही.
आता दणकून जेवतो.
हे.
वेळ झाली संध्याकाळचे सात वाजायला आलेत. दुपारी एवढं पोटभर जेवलो आणि त्यानंतर जी झोप आली काय सांगू शकत नाही मी तुम्हाला. ते डायरेक्ट आत्ता उठलो आहे. भरपूर जबरदस्त झोप होती, अजून पण डोळ्यावरती झोप आहे. त्यामुळे मला काय पुढचा व्हिडिओ बनवायचा होता काय बनवायला जमलंच नाही, त्याच्या आत्ता व्हिडिओ बनवतो. आता उठलो, आता उठल्या उठल्या आता आवरायचं, फ्रेश होऊन आता लगेच आता आरतीची तयारी, त्यानंतर संपला आजचा दिवस. आणि सगळ्यांना आजच्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप उशिरा करतोय ॲक्च्युली, लवकर करायचं होतं पण झोप लागली त्यामुळे काय लवकर करू शकलो नाही मी. माझा ब्लॉग आवडला असेल सगळ्यांना तर लाईक करा नक्की, ठीक आहे. सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. THINGS OF VAIBHAV असं नाव ठेवलं आहे चॅनलचं मी. एवढा काय खास एक्सपिरियन्स नाही अजून पण मला ब्लॉगिंगचा, पण ठीक आहे. म्हणजे असं एकट्यामध्ये असेल तर असं बडबडत असतो मी, तेव्हा चांगलं जमतं बोलायला. आणि काय माहिती पण जेव्हा कॅमेरा येतो आपल्यासमोर थोडंसं म्हणजे बिचकतो मी अजून पण, मच्छर चावतो बिचकतो थोडंसं, त्यामुळं समजून घ्या थोडंफार.
असेल चांगला ब्लॉग नक्की तर लाईक करा. तो पण सगळ्यांना माझा राम राम आणि जय श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. पुन्हा एकदा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.